नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. लवकरच BRSP च्या वतीने चक्काजाम आंदोलन. BRSP भूमिहीन गायरानधारक यांची शासकीय विश्रामगृह येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. दिनांक 27/7/2025 रोजी निवासी अतिक्रमण, शासकीय गायरान वनजमिनीवरील सर्व अतिक्रमणे नियोजनबद्धरित्या तात्काळ काढून टाकण्याबाबत असलेल्या जिल्हाधिकारी आदेशाचा जाहीर निषेध. दिनांक 17 जुलै 2025 रोजी औरंगाबाद जिल्हाधिकारी यांनी शासकीय गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमणे नियोजनबद्धरित्या तात्काळ काढून टाकण्याबाबत काढलेले पत्र जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, महसूल शाखा क्रमांक 2025, मशाका जमीन 2, गाव जमीन प्रकल्प क्रमांक 1, कावी 505, दिनांक 17 जुलै 2025. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी काढलेल्या आदेशाच्या विरोधात दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे भव्य चक्काजाम मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अरविंद कांबळे सर, प्रदेश महासचिव महाराष्ट्र राज्य, माननीय विजय शिंगारे, जिल्हाध्यक्ष श्रीशरण गायकवाड, शहर अध्यक्ष कामगार आघाडी साहेबराव दाभाडे, जिल्हा उपाध्यक्ष निर्मलाताई पेटारे, जिल्हा उपाध्यक्ष नतीजा भोसले, तालुका अध्यक्ष मनोज साळवे, तालुका अध्यक्ष स्वप्नील बिरारे, तालुका उपाध्यक्ष पुंडलिक दळवे, तालुका उपाध्यक्ष भगवान ठोकळ, तालुका उपाध्यक्ष भवरलाल चव्हाण, लीलाबाई माळे, द्वारकाबाई माळे, राधाबाई दाभाडे, पंढरी पवार इत्यादी पदाधिकारी व भूमिहीन गायरानधारक उपस्थित होते.
कलेक्टर, BDO साहेब, आमचे स्वतः आमच्या लोकांना घरकुल नाही तर 11 घरकुल मंजूर झाले. 15,000 चेक भेटला, एक 45,000 चेक भेटला, बाकी फॉर्म झाला. पण ते घरामध्ये आपण काही पोट भरून खाऊ शकत नाही आणणार, पण आपल्या नावानं सातबारा 3 एकर कोरगाव असली तर 5 एकर जमीन देण्यात आली पाहिजे.
विजय शिंगारे, जिल्हा अध्यक्ष, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी.
हे भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितले, जे राहील त्याला घर, जे कसन त्याला शेती. बाबासाहेबांच्या कानूनमध्ये मोठे मोठे मंत्री, खासदार, आमदार, खासदार होते स्वतः मोठे मोठे, त्यांना आरक्षण करून ठेवले म्हणून बाबासाहेबांना.
माझं इथं कॉन्टॅक्ट झालेला आहे कलेक्टर ऑफिसला बी तहसीलला बी. आपण किती बी काय केलं, याचं पाळतोड त्याचं पाहायचं तोड आणि याचं ऐकायचं त्याचं ऐकायचं, हे काहीच होऊ शकत नाही. आपण सारे जर एकत्र आलो आणि आपण जर पुढं असं याचिका दाखल केली आपल्या माने साहेबाला धरून कोर्टात, तर आपलं गार्डन कुठं तरी वाचत. हे असं माझं म्हणणं आहे आणि तेवढी कोशिश ते.
कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्रक यासाठी काढलं की ज्या ठिकाणी गायरान जमिनी आहे, ज्या ठिकाणी गायरान जमिनीवर अतिक्रमण ज्या लोकांनी केलेलं आहे त्या जमिनी निष्कासित करायचं, त्यांचं अतिक्रमण त्या ठिकाणी काढून टाकायचं असा आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेला आहे. त्या कार्यक्रमाचा कालावधी त्यांनी असा ठेवलेला आहे, दिनांक 20 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत गावनिहाय गायरान शासकीय जमिनीचे सर्वेक्षण करणे व सातबाराचे अवलोकन करणे. त्यानंतर दिनांक 25/7 पासून ते 31 तारखेपर्यंत प्रत्यक्ष क्षेत्रावर शासकीय गायरान जमिनीवर अतिक्रमण शोधणे व नोंदीबाबत खात्री करणे. 30 तारखेपर्यंत. त्यानंतर दिनांक 1 ऑगस्टपासून आवश्यकता असल्यास मोजणी करून निर्णय घेणे, म्हणजे ज्यांच्याकडे काही पुरावे असतील ते पुरावे दाखल करणे, ते दाखल करून त्यांना त्यांच्या जे पुराव्यामुळे त्यांना 2 एकर द्यायची का 3 एकर द्यायची का 5 एकर द्यायची ती जमीन मोजणी करून देणे, असा कालावधी आहे त्याचा 1 तारखे ते 5 तारखेपर्यंत. त्यानंतर 5 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत, म्हणजे 5 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत अतिक्रमण काढून टाकण्यासाठी दिवस ठरवणे. या 15 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये त्यांनी ठरवलेलं आहे की त्याच्यात एक दिवस ठरवायचा, अगोदर गायरानधारकांना कोणत्या कोणत्या दिवशी बंदोबस्तामध्ये गायरान काढायचे हे त्यांनी दिलेलं आहे. प्रत्यक्ष 16 तारखेपासून ते 25 ऑगस्टपर्यंत शासकीय गायरान जमिनीला अतिक्रमण काढून टाकणे आणि त्यानंतर 31 ऑगस्टपर्यंत गायरान जमिनीवर अतिक्रमण निष्कासित केल्याबाबतचा अंतिम अहवाल सादर करणे. जे तलाठी, तहसीलदार, गाव पातळीवरील सरपंच, ग्रामसेवक, अतिक्रमण हटवणारे जे अधिकारी राहतील त्यांना 31 ऑगस्टपर्यंत कलेक्टरला अहवाल देणे गरजेचं आहे. त्यामुळे या कार्यक्रमात हा जो नियम त्यांनी काढलेला आहे कलेक्टर साहेबांनी, हा नियम हा लागू झालेला आहे. 20 तारखेपासून ते 31 ऑगस्टपर्यंत हा नियम सगळीकडे गायरान काढण्याचं, निष्कासित करण्याचं काम हे करणार आहे. तरी आपल्याला 31 ऑगस्ट पूर्वी आपली जमीन कशी वाचवता येईल यासाठी आपल्याला
आताच तुम्हाला साहेब दादांनी सांगितलं की जो 17 तारखेचं जे परिपत्रक निघालं, जो आदेश निघाला जिल्हाधिकाऱ्यांनी जो आदेश काढला की तुमच्या जमिनी या हस्तगत करण्याचा आदेश काढला, जे तुम्ही त्या जमिनीवर अतिक्रमण केलं ते जमीन काढून घ्यायचं काम हे शासन प्रशासन या ठिकाणी करत आहे. म्हणून मित्रांनो, आपली जमीन वाचली कशी पाहिजे, मग या जमिनीसाठी लढा कसा उभारला पाहिजे, मग आपण या अधिकाऱ्याला सामोरं कसं गेलं पाहिजे. मुळात या बैठकीचा उद्देश तो आहे. म्हणून आता या बैठकीच्या अनुषंगाने आपण ही तयारी या ठिकाणी करत आहोत. तुम्ही या बैठकीला आलात, सर्वात प्रथम आपण हे समजून घेतलं पाहिजे. ही बैठक आता एक 17 तारखेला जे परिपत्रक काढलं होतं त्याच्यात डायरेक्ट वरतीच हेडलाईन काय दिली त्यांनी, शासकीय गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमण नियोजित पद्धत म्हणजे सगळं नियोजन करून तत्काळ काढून टाकण्याबाबत, म्हणजे नियोजित पद्धत, ते सगळं नियोजन करणार आहे. मग नियोजन किती तारखेपासून चालू केलं, दादा तुम्हाला वाचून दाखवलं, 20 तारखेपासून नियोजन चालू केलं त्यानं, तर आज तारीख आहे 27. तर ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, जे दादाने सांगितलं की जो पहिला गाव नाही गायरान आहे, जे शासकीय जमीन आहे, जमिनीवरील संरक्षण करणं म्हणजे सातबाऱ्याचे अवलोकन करणं. आता तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, तुमच्याकडे सातबाऱ्यावर काय काय होतं, 5 वर्षापूर्वी 2 एकर 3 एकर प्रत्येकाच्या नावावर होतं. आता काय तुमच्या नाव प्रत्येक भूमिहीनांचा जो वन जमीन काढेल तर प्रत्येक सातबारा त्या ठिकाणी अवलोकन करणार आहे. मुद्दे असे दिले त्यांनी की तुम्हाला पळवाटा त्या ठिकाणी नाही. लक्षात आलं? याच्या 6 मुद्दे तुम्हाला दिले, याच्यात एकही पळवाट तुम्हाला दिली नाही. कारण अधिकारी एवढे हुशार असतात, शासन प्रशासन एवढं हुशार असतं, तुमच्याकडे काय आहे हे त्यांना माहिती आहे, तुमच्याकडे ते नाहीच नाही. आज शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एवढं मोठं अतिक्रमण या ठिकाणी पाडण्यात येतं. साहेब तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी प्रशासक काय म्हणतात, जय श्रीकांत गुंठेवारी करून घ्या. आता त्यांना माहिती आहे गुंठेवारी ही बंद आहे, गुंठेवारी होऊ शकत नाही, गुंठेवारी मध्ये गुल बसतच नाही, म्हणजे हुशार.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने आज या सुभेदारी गेस्ट हाऊसला गायरान अतिक्रमण धारकांच्या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित गायरान धारकांचे नेते, पक्षाचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विजयदादा शिंगारे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष साहेबरावदादा दाभाडे, कामगार आघाडीचे शहराचे अध्यक्ष त्रिशरणजी गायकवाड, जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्षा निर्मलाताई पेटारे, गंगापूर तालुक्याचे अध्यक्ष मनोजजी साळवे, वैजापूर तालुक्याच्या अध्यक्षा खतीजाताई भोसले, सिल्लोड तालुक्याचे आमचे उपाध्यक्ष स्वप्नीलजी विरारे, मच्छिंद्र भाऊ दलवी साहेब आणि सर्वच लीलाबाई आपल्या माझ्यासमोर बसलेले आमचे कन्नड तालुक्याचे उपाध्यक्ष दादा, आमचे आदिवासी समाजाचे नेते आदरणीय भैरवलाल दादा, सर्वच बांधवांनी बैठकीच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा वक्त्यांनी सगळं जे काय सांगायचंय त्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. काही लोक खाली बैठकीला येऊन थांबलेले, त्यांची इथं बैठक असल्यामुळं आपण 5 मिनिटांमध्ये या बैठकीला निरोप देणार आहोत. विषय असा आहे की गायरान जमीन अतिक्रमण काढून घेण्यासाठी शासनानं यापूर्वी बरेचसे प्रयत्न केलेले आहेत. मागचा जो प्रयत्न आहे 2022ला त्यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये नोटिसा पाठवल्या होत्या आणि नोटिसांच्या माध्यमातून गायरान धारकांना कळवलं होतं की तुम्ही तुमच्या जमिनी रिकाम्या करा.
परंतु पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपण मुंबई हायकोर्टामध्ये त्याच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रातल्या समस्त गायरान धारकांच्या सगळ्या नोटिसाला त्या ठिकाणी बंद करण्यात आलं आणि महाराष्ट्रातल्या 25 लाख निवासी अतिक्रमणांना कायमस्वरूपी नियमाकुल करण्याचा निर्णय शासनाला घ्यावा लागला. तो निर्णय आता तुमच्यासमोर त्या ठिकाणी वाचून दाखवला. तुम्ही जे घरांचं अतिक्रमण केलेले ते नियमानुकूल करण्याचे आदेश शासनानं ऑलरेडी 2022 ला दिलेले आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी सुद्धा एक समिती गठीत केली होती आणि सगळे अतिक्रमण नियमानुकूल करा असे आदेश दिले होते. परंतु एकनाथ शिंदे गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये आता अंधाधुंदी कारभार चालू आहे आणि इथल्या